नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 जूनपासून मान्सूनला सुरुवात होते. आमच्या इकडे पाऊस पण भरपूर झालेला आहे आणि गावामध्ये पेरण्या पण चालू झालेल्या आहेत. तरी भरपूर दिवस झाले आम्हाला या झाडाची छाटणी करायची होती, तर आज आम्ही त्या झाडाची छाटणी करून तुम्हाला दाखवतो. तर आता मी या झाडावर जाऊन तुम्हाला फांद्या तोडून दाखवतो, म्हणजे जेणेकरून आपण या फांद्या तोडल्यानं उन्हाळ्यामध्ये आपल्याला या झाडाची सावली घनदाट भेटेल. तर आता मी झाडावर जातो.
हरवते कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते, तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी
तर आता मी या झाडाच्या ह्या फांद्या तोडणार आहे.
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पळते.
आपली शकल आणि तुपली खांटी तोलताना पण दिसत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आताच आम्ही झाडाची संपूर्णपणे छाटणी केलेली आहे. कोणत्याही प्रकारचं झाड तोडलेलं नाही, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला झाडाची घनदाट सावली भेटावी याच्यासाठी झाडाची छाटणी केलेली आहे. तर अशाच प्रकारचे आमचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गावामध्ये संपूर्ण प्रकारचे व्हिडिओ आम्ही दाखवण्यात मदत करू. धन्यवाद.